या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहराप्रमाणेच तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथेही रविवारी परिसरातील सर्वांनी आपल्या घरातील लाईट्स बंद करून दिवे पेटवून कोरोनाच्या या विषाणू विरुद्ध सुरू असलेल्या लढाईत आपण सर्व एकत्र असल्याचा अनुभव घेतला.
कोरोनासारख्या महाभयंकर रोगावर मात करण्यासाठी लॉकडाऊन व संचारबंदी काळात रविवार दिनांक 5 एप्रिल रोजी संपूर्ण देशाप्रमाणे तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे रात्री 9 वाजता ग्रामस्थांनी आपल्या घरातील सर्व लाईट्स बंद करून येथील रेणुका माता मंदिरासमोर तरुण वर्गाने दिवे लावून, मोबाईल टॉर्च लावून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला साथ दिली व संपूर्ण नांदूर गाव 9 मिनिटांसाठी स्तब्ध झाले होते. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नरेंद्र मोदीजी यांनी कोरोना संदर्भामध्ये संपूर्ण लॉकडाऊनच्या काळात रविवार दिनांक 5 एप्रिल रोजी सायंकाळी 9 वाजेपर्यंत ते 9 मिनिटापर्यंत ग्रामीण भागामध्ये नांदूर शिंगोटे परिसरामध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी संपूर्ण लाईट बंद करून दिव्यांनी आसमंत उजळून निघाला होता. यासाठी लोकांनी शहराप्रमाणेच ग्रामीण भागातही नरेंद्र मोदी यांना उत्कृष्ट प्रतिसाद दिला.